नमस्कार निखिल दादा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं. बोला. जेवण बाकी आहे दादा, तुमचं झालं? हॅलो हिंदुस्तानी दादा, नमस्कार. रामकृष्ण हरी. मी जितूरवरून जेवण. ओके निखिल दादा, ओके. बोला सर्वांनी, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह एक लाईक करा. स्वयंपाक चालू दादा माझा. नमस्कार गणेश दादा, धन्यवाद. 2 number like done, thank you. कसे आहात, झालं का जेवण? धन्यवाद. हो दादा, स्वयंपाक चालू आहे माझा. धन्यवाद गणेश दादा. नमस्कार गणेश दादा आणि धन्यवाद. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा.
बोला. दोन जणांची वॉचिंग आहे. सगळ्यांनी लाईक करा. एकच लाईक दिसते. कमेंट बघा किती आले आणि लाईक एकच. हो का निखिल दादा? ओके. चांगली गोष्ट आहे निखिल दादा. आणि बहिणीची वाट पाहत होतो. हो का दादा? ओके. बोला. आझाद मेरे भोले बाबा महादेव नमस्कार. आझाद दादा नमस्कार. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. दादा वाटाण्याची भाजी आणि पोळी. बोला सर्वांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, कमेंट करा. भोजन ग्रहण किया क्या आपने ताई साहेब? नहीं बाबा जी, हमने अभी खाना नहीं खाया है, अभी खाना खाने वाले हैं. खूप छान आहे ताई. ओके. जेवण बाकी दादा माझं, तुमचं झालं का?
हे भगवान, कैसे पहचान लिया ताई साहब साहेब आपने. बाबा जी, भाई को कौन नहीं पहचानता. आप तो भाई है हमारे. मी तर मला पनीर तंदूर रोटी खाऊन आलो आहे. हो का? वा वा, मस्त निखिल दादा. अच्छा जी बाबा जी. कहाँ चले गए थे बाबा जी आप? अरे सीसी, वरतून काय पाहता? कमेंट करा, लाईक तरी करा रे सीसी वालो. तुझ्यासाठी गुलाबजाम तयार करून ठेवलो आहे. ओके, मस्त गोष्ट आहे निखिल दादा, क्या बात आहे. खाल्ले, बघितले मी फोटो, छान आहे, मस्त होते. हम्म, हम्म.
धन्यवाद आझाद दादा, धन्यवाद. नागेंद्र हर. धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. आज शनिवार, हनुमान प्रसन्न, तिरुपती बालाजी प्रसन्न. करेक्ट. हिमालयाच्या पायथ्याशी जाऊन बसलो होतो आम्ही, हो का? ओके. उद्या बाळूमामा नावानं चांग भलं, जय मल्हार, सदानंदाचा विजय असो, सोमवार, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. हो निखिल दादा. आज मटर की सब्जी और रोटी. मटर की सब्जी, मटार.
बोलो भाई और बहनों. हो, म्हणून तर आम्ही आलो लाईव्ह ला, नाही तर रोज लाईव्ह ला येत नव्हतो. ओके <laughs> बाबाजी, धन्यवाद बाबाजी, वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात. मी पण असं सहज लाईव्ह चालू केली होती, स्वयंपाक चालू होता. क्योंकि खाली दिमाग शैतान का घर रहता है. म्हणून असं काहीतरी कमीत कमी असं बडबड करत राहावं माणसाने किंवा कुठंतरी माणसाने गुंतून राहावं कायम. त्यामुळे म्हटलं चला स्वयंपाक होस्तोवर अर्धा तास लाईव्ह जावी. अलख निरंजन आदेश. काय झालं ते तुम्हाला? कधी दादा? काय झालं? ताई, तिकडे थंडी कशी आहे? बस इकडे खूप थंडी निखिल दादा इकडे पण हा. 2 दिवसापासून जास्तच वाढली बरं का. आता संक्रांत जवळ आली ना, त्यामुळे संक्रांतीपर्यंत खूप जास्त थंडी असते, नंतर थोडी कमी होते पुन्हा. प्रत्येक वर्षीपेक्षा ह्या वर्षी पाऊस जास्त झालेला आहे, थंडी खूप जास्त आहे.
लाईक केलेलं आहे, काळजी नसावी आदेश. मला माहिती दादा, तुम्ही आणि निखिल दादा 100% लाईक करणार. अगं मी बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद दादा, thank you. नाही रे बाबा, आता कुणीकडं 9:30 झाले. No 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 no. हम्म. फूलों का सबका कहना है एक हजारों में सारी दुनिया में मेरी बहना. Thank you Nikhil दादा, धन्यवाद. चला, सीसी काही कमेंट करत नाही. बाय बाय सर्वांना, शुभरात्री. थांबवते मी लाईव्ह. बाय दादा.